तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
रोजगार हमी योजनेच्या बिलासाठी 2,10,000 रुपयांची लाच घेताना बीडीओ महेश पोतदार गजाआड. नाशिक जिल्ह्यातील सुरगाणा तालुक्यातील पंचायत समितीच्या अंतर्गत रोजगार हमी योजनेच्या कामासाठी एका कंत्राटदाराने काही साहित्याचा पुरवठा केला होता. त्या कामाकरिता त्याचे तब्बल 2 कोटी 10 लाख रुपयांचे बिल पंचायत समितीकडे पेंडिंग होते. ते लवकरात लवकर मार्गी लागावे आणि मिळावे म्हणून त्या कंत्राटदाराला गेल्या काही दिवसांपासून सातत्याने पाठपुरावा सुरूच होता. मात्र सुरगाणा पंचायत समितीचे बीडीओ महेश गोकुळ पोद्दार यांना त्या कंत्राटदाराची जराही दया आलीच नाही. अखेर ह्या कंत्राटदाराला कुणीतरी सल्ला दिला की म्हैस पाणवल्याशिवाय दूध देणारच नाही आणि त्याने या सल्ल्याचा बीडीओला एकांतात गाठून सरळ सरळ कामाचे बोलणे केले. ह्या झालेल्या सकारात्मक चर्चेतून ह्या बीडीओ महेश पोद्दार याने 2,32,30,027 रुपयांच्या बिलासाठी 2,10,000 रुपयांची मागणी केली. ह्या कंत्राटदाराने क्षणाचीही वाट न पाहता ती पूर्ण करण्याची तयारी दर्शवली. ज्या बीडीओने गेल्या काही महिन्यांपासून प्रचंड मानसिक त्रास दिला त्याची भरपाई व ह्या बीडीओला चांगलीच अद्दल घडवण्यासाठी कंत्राटदाराने तडक नाशिक येथील लाचलुचपत प्रतिबंधक कार्यालयाला गाठून आपली तक्रार नोंदवली. अधिकाऱ्यांनी ह्या तक्रारीची सत्यता पडताळणी देखील तितक्याच तत्परतेने करीत हरामाच्या पैशासाठी हपापलेल्या ह्या बीडीओची जत्रा करण्यासाठी लगेच सापळा कारवाई देखील निश्चित केली. ठरल्या ठिकाणी आणि निश्चित वेळेवर दोन शासकीय पंचासमक्ष अखेर ह्या बीडीओने तक्रारकर्त्या कंत्राटदाराकडून मागे पुढे न पाहता 2,10,000 रुपये घेऊन ते आपल्या खिशात दाबले. नेमक्या ह्या क्षणाची वाट पाहत दम धरून बसलेल्या एसीबीच्या अधिकाऱ्यांनी सुरगाणा पंचायत समितीच्या पैशांसाठी हपापलेल्या बीडीओ महेश गोकुळ पोद्दारांची गचांडी धरून त्यांच्याकडून लाचेपोटी घेतलेले 2,10,000 रुपये जप्त केले. ही कारवाई 28 मार्च 2025 रोजी केली आणि सकाळी 11 वाजता त्याची वरात पोलीस स्टेशनला नेऊन त्याच्यावर लाचलुचपत प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हाही दाखल केला. या यशस्वी सापळ्यानंतर बोलताना अँटी करप्शन ब्युरोच्या पोलीस अधीक्षक शर्मिष्ठा वालावलकर यांनी काय सांगितले?
माध्यमातून लोकांना सांगणं आहे, आवाहन आहे की तुमच्याकडे तुमच्या कायदेशीर कामासाठी कोणी लाच मागत असेल तर कृपया लाच देऊ नका. ते कायदेशीर काम करून घेणं हे तुमचा अधिकार आहे आणि अशा वेळेला तुम्ही न घाबरता 1064 जो आमचा टोल फ्री क्रमांक आहे त्याच्यावरती संपर्क साधा.
तुम्हाला त्यानंतर लोकांच्या मनामध्ये हे असतं की आम्हाला काही अडचण येईल का? कोणतीही अडचण होत नाही. तुमचं कायदेशीर काम नंतर व्यवस्थित पद्धतीने पार पाडलं जातं. तर ACB नेहमी तुमच्यासाठीच आहे, तर कृपया आमच्याकडे विनासंकोच आणि न घाबरता संपर्क करा.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.